मला सगळ्यात जास्त आवडली. पण एक गोष्टीचा मी उल्लेख करणार आहे, जो चर्चेचा सुप्त विषय संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये कुजबुजीचा विषय का बैलाला कुठंतरी थायरॉइड नावाचं इंजेक्शन मारलं जात आहे. आपण आपल्या महत्वाच्या आणि स्वाभिमानासाठी बैलाच्या जीवाशी खेळतोय. ही गोष्ट सगळ्यांना क्लेशदायक आहे, धक्कादायक आहे. जे जे कोणी इंजेक्शन मारत असतील त्यांना माझी हात जोडून विनंती आहे. काल रामकृष्ण आम्ही बोललो, याच्यावर आपल्याला निर्णय घ्यावा लागेल. या इंजेक्शनामुळं चांगल्या चांगल्या जीव बैलांचं जात आहेत. तीन तीन वर्ष बैल घाटात संतोष शेठ दिसत नाहीत. याचं कारण काय? दोन वर्ष बैल पळाला का तिसऱ्या वर्षी बैल निकामी होतोय. शिरवळला डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं, सगळे तुमच्याकडचे बैल येतात, सगळं त्यांच्या शरीरामध्ये रक्तामध्ये थायरॉइड निघतंय. ही कशाची लक्षणं आहेत? बांधवांनो, ईर्ष्येला पेटलेला गाडा मालक आहे. हे सगळे गाडा मालक याच्यात गुंतलेले नाहीत. बोटा मोजण्या इतक्या लोकांनी हे प्रयोग सुरू केलेत आणि याच्यामधून नेमकं होत आहे काय? गोर गरीब कष्टकरी शेतकऱ्याच्या हातातून गाडा निघून चाललाय. आणि म्हणून याच्यावर अस्ताव्यस्त फिरत असणारे पशुवैद्यकीय डॉक्टर जे जे कोणी बैलाच्या जीवाशी खेळत असतील औषधं इंजेक्शन घेऊन, हा त्यांच्यासाठी अतिशय सावधानतेचा इशारा आहे. डॉक्टरांना सुद्धा माझी विनंती आहे, चांगले उपचार चांगल्या बैलाला करा, पण गाडा मालक सांगतोय म्हणून काहीतरी चुकीचं इंजेक्शन देऊन बैल जास्त पळन हा उद्देश तुम्ही ठेवत असाल तो तो बैल संतोष शेठ दोन वर्षाच्या पुढे पळत नाही आणि तीन तीन चार चार वर्षे मारुती शेठ बैल घाटात दिसत नाहीत. आम्ही त्यावेळेला दहा दहा वर्ष अशी वैरण बैलाला सावरायची, पीठ किंवा शेंगदाण्याची पेंड चारायची, त्याच्यावर बैल वेगवान दहा दहा वर्ष बैल पळत होती. आज चुकून दोन वर्ष बैल घाटात दिसतोय, तिसऱ्या वर्षी बैल निकामी होतोय. म्हणून डॉक्टर आणि जे जे लोक याच्यामध्ये सक्रिय होत आहेत ही त्यांच्यासाठी अतिशय सक्त सूचना आहे. तुम्ही हे इथून पुढे या बैलाच्या जीवाशी खेळायचे काम बंद करावं अशी माझी या ठिकाणी सगळ्यांना विनंती आहे. आणि आलेल्या सर्व गाडी मालकांना पुन्हा एकदा सांगतो, शेतकऱ्यांना सांगतो, बैलगाड्याचं प्रमाण फार फोफावत चाललंय. मुलं ऐकत नाहीत, पोरं ऐकत नाहीत. ह्या गोष्टीत गाडा तर टिकलाच पाहिजे. आजोबा पंजोबांचा खेळ आहे, परंतु उगाच आगुरी विद्या घेऊन पाच पाच दहा दहा बैल घेऊन सगळे पैसे बैलांना बांधवांना उडू नका. गाडा तर टिकलाच पाहिजे, गाडा पळायला पाहिजे. जाऊ द्या, कधी पहिल्याच जाईन, कधी दुसऱ्यात जाईन, तिसऱ्यात जाईन, मीच राजा होईन, मीच फायनल मारीन. या नादात बांधवांनो कष्टाने कमावलेला सगळा पैसा संपून जाईल. हे सगळ्या माझ्या गाडे मालकांना, कष्टकरी शेतकऱ्यांना विनंती आहे. म्हणून माझं जे वाटलं योग्य ते ऐकून घ्या, नाही वाटलं ते सोडून द्या. आणि म्हणून या ठिकाणी मी गावाचं, कमिटीचं, दावडीकरांचं, सगळ्यांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो आणि तमाम गाडे मालकांच्या वतीने या आयोजनाला मी टाळ्या वाजवून स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
धन्यवाद जयसिंग शेठ. चांगल्या प्रकारचं आपण मार्गदर्शन केलंय. सर्व गाडे मालकांनी जरा जयसिंग शेठच्या भाषणाकडे नीट व्यवस्थित लक्ष देऊन ते आचरणात आणावं अशी माझी तुम्हाला सर्व गाडे मालकांना विनंती आहे.
हॅलो साहेबराव शेठ सज्जन,
आणि मग असे जयसिंग शेठने सांगितलं थायरॉइड, थायरॉइड माणसाला होते जयसिंग शेठ, स्टेरॉइड.
धन्यवाद. हा पुकारा चालू. टेरॉइड आहे ते.